गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म, तस्मै श्री गुरवे नमः. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आपण हे दोन श्लोक यासाठी घेतलेले आहेत की आज ज्या दोघांचीही जयंती आहे, त्या दोन महान विभूती, त्यांनी आपल्या देशालाच नव्हे तर जगाला दिशा दाखवण्याचं काम केलेलं आहे. आपल्या भारताच्या इतिहासामध्ये जे महान राजे होऊन गेले, त्यापैकी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव आपण अग्रक्रमाने घेतो. छत्रपती शिवाजी महाराज म्हटल्यानंतर आपल्या धमन्यातलं रक्त सळसळ करायला सुरुवात होते. या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पहिल्या गुरु, आद्य गुरु जर कोण असतील तर त्या वीरमाता, राजमाता जिजाऊ मासाहेब आहे. आज त्यांची जयंती आहे आणि त्याचबरोबर आपल्या देशालाच नव्हे तर जगाला विश्वशांतीचा संदेश देणारे साधू तपस्वी मुनी, आज शांततेची जी गरज आहे ही 150 वर्षापूर्वी त्यांनी सांगितली, ते आपल्या देशाचं भूषण स्वामी विवेकानंद यांचीही जयंती आहे. एकाच दिवशी या येणाऱ्या दोन जयंती म्हणजे हा एक प्रकारचा दुग्ध शर्करा योगच आहे. महाराष्ट्र शासनाची अत्यंत दैदिप्यमान संस्था कौशल्य विकास, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता विभागाच्या अंतर्गत व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालयाद्वारे चालवली जाणारी भाई उद्धवराव पाटील असे नामकरण झालेली ही आपल्या राज्यातलीच नव्हे तर देशातली गाजलेली संस्था भाई उद्धवराव पाटील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था. आज राष्ट्रीय युवा दिन आणि या दोन महान परमात्म्यांच्या जयंतीच्या निमित्तानं आज आपण जो कार्यक्रम घेत आहोत, उद्योजकता प्रेरणा कार्यक्रम, या कार्यक्रमासाठी आलेल्या सर्व प्रमुख पाहुण्यांचं मी संस्थेच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो. टाळ्यांच्या गजरात आपण त्यांचं स्वागत करूया.
उद्धवराव पाटील यांनी लोकसभा गाजवली, महाराष्ट्र गाजवला, देश गाजवला आणि गाजलेल्या संस्थेला सुद्धा त्यांचंच नाव मिळालं. त्यांचे प्रतिनिधी सुद्धा आज आपल्यासोबत उपस्थित आहेत. त्यांचं मी अत्यंत आत्मीयतेनं संस्थेच्या वतीनं, शासनाच्या वतीनं स्वागत करतो. आजचा हा जो युवा दिन आहे, हा युवा दिन महाराष्ट्र शासनाने या वर्षीपासून साजरा करण्याचं ठरवलेलं आहे. आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीसजी आणि आपल्या राज्याचे कौशल्य विकास, उद्योजकता, रोजगार आणि नाविन्यता मंत्री माननीय मंगलप्रभात लोढाजी यांचं दोघांचंही संस्थेच्या वतीनं या अतिशय चांगल्या उपक्रमाबद्दल स्वागत करतो. शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था धाराशिव ही धाराशिव तुळजापूर रोडवरती वसलेली 30 पेक्षा जास्त मोठ्या जागेतली 1979 साली स्थापना झालेली अनेक इंजिनिअरिंग, नॉन इंजिनिअरिंग व्यवसायातली हजारो नव्हे तर शेकडो प्रशिक्षणार्थी जे आज उद्योग क्षेत्रामध्ये काम करत आहेत, अशा विद्यार्थ्यांना घडवणारी ही संस्था, आज या संस्थेला सुद्धा मी नमन करतो. आज या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या प्रमुख पाहुण्यांच्या बरोबरच आज ज्यांचं खूप महत्व आहे अशा विद्यार्थ्यांना घडवणाऱ्या त्या सुद्धा वीरमाताच आहेत. आता आपण त्यांचा सत्कार केला. अशा सर्व या संस्थेच्या सन्माननीय शिल्पनिदेशिका, त्याचबरोबर स्वामी विवेकानंदांनी जे विचार दिले की युवक कसा असला पाहिजे, संस्कारी, सदाचारी, निर्व्यसनी, प्रामाणिक आणि कर्तव्यपरायण, देशावर प्रेम करणारा, आपल्या आईवडिलांवर प्रेम करणारा, आपल्या देशासाठी, आपल्या जिल्ह्यासाठी, आपल्या गावासाठी जगणारा असा तरुण जे घडवतात ते सर्व माझे शिल्पनिदेशक हे सुद्धा आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित आहे. असं म्हणतात की आपला देश जगातला सगळ्यात युवा लोकांचा देश आहे, सगळ्यात जास्त युवकांचाही देश आहे आणि सगळ्यात जास्त युवतींचा देश आहे. जगातला एक नंबरचा देश आहे की ज्या देशामध्ये सर्वात जास्त युवक आणि युवती राहतात. अनेक वर्षापूर्वीपासूनची आपली परंपरा आहे. संत ज्ञानेश्वरांनी 16व्या वर्षी ज्ञानेश्वरी लिहिली. विवेकानंदांनी सुद्धा 16व्या वर्षीच आपल्या विश्वशांतीच्या कामाला सुरुवात केली आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा घृष्णेश्वराच्या मंदिरात जी शपथ घेतली होती स्वराज्याची, ती सुद्धा 16व्या वर्षीच घेतली होती. आणि ITI ला येणारे विद्यार्थी सुद्धा 16 वर्षाचेच असतात. म्हणून या सर्व युवकांचं आजच्या या कार्यक्रमामध्ये सहर्ष स्वागत. ज्या वीर माता जिजामाता मासाहेबांनी छत्रपती शिवाजी महाराजांसारखा राजा आपल्याला दिला, छत्रपती संभाजी महाराजांसारखा नातू आपल्याला दिला आणि छत्रपती शहाजी राजे ज्यांच्यासोबत संसार केला, खरोखरच जिजामातांनी या तीन पिढ्यांना घडवलं असं म्हणायला काही हरकत नाही. प्रत्येक मुलगी हे कमीत कमी तीन पिढ्यांना घडवत असते. त्यामुळं सर्व युवतींना, सर्व युवकांना आजच्या या युवा दिनाच्या निमित्ताने आणि संस्थेच्या वतीनं, शासनाच्या वतीनं शुभेच्छा देतो. वीरमाता राजमाता जिजाऊ मासाहेब यांची जी शिकवण छत्रपती शिवाजी राजांना मिळाली, त्यामुळेच ते अफजल खानाचा पुतळा बाहेर काढू शकले, शाहिस्ते खानाची बोटं तोडू शकले आणि महाराष्ट्रावरती स्वराज्याचा भगवा फडकवू शकले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतरची जी पिढी होती, छत्रपती संभाजी महाराज यांनी स्वतःच्या प्राणाचं आत्मबलिदान देऊन आपल्या स्वराज्याचं रक्षण करण्याचा प्रयत्न केला. अशा वीरमाता जिजाऊ या महाराष्ट्राच्या होत्या, त्याचा मला अत्यंत गर्व आहे. आज प्रत्येक घरामध्ये वीरमाता जिजामाता झाल्या पाहिजे. आज प्रत्येक घरामध्ये स्वामी विवेकानंद झाले पाहिजे की ज्यांच्यामुळे सदाचारी, प्रामाणिक, निर्व्यसनी युवक आपल्या देशाला मिळतील, आपल्या देशाची प्रगती होईल. आपला देश प्रगतीपथावर चाललेला आहे, तो औद्योगिक प्रशिक्षण संस्थांच्या कामामुळे चाललेला आहे. टाटा असेल, बिर्ला असेल, अदानी असेल, अंबानी असेल, सर्वांना गरज पडते ती औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या प्रशिक्षणार्थ्यांची. ITI नहीं तो इंडस्ट्री नहीं, ITI है इसलिए इंडस्ट्री है. त्यामुळे तुमच्या सर्वांना चांगलं काम करण्याच्या, कौशल्य घेण्याच्या आणि आपल्या देशाला पुढे नेण्याच्या शुभेच्छा देतो. आणि आजच्या कार्यक्रमासाठी जे प्रमुख पाहुणे आलेले आहेत त्या सर्वांचं, उपस्थित सर्वांचं संस्थेच्या वतीनं स्वागत करतो आणि माझं प्रास्ताविक थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.